नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसचे सचिन बनगीनवार यांना शुभेच्छा देण्याकरिता जनसागर उलटला. आर्यवैश्य समाजासह अनेक सामाजिक संघटना, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, नागरिक यांनी केला शुभेच्छांचा वर्षाव. दिग्रसचे सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्तिमत्व, आर्यवैश्य समाज दिग्रसचे अध्यक्ष सचिन बनगिनवार यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्याकरिता आज दिनांक तीन ऑगस्ट रोजी जनसागर उलटला. अगदी सकाळपासूनच सचिन बनगिनवार यांना शुभेच्छा देण्याकरिता त्यांच्या निवासस्थानी आर्यवैश्य समाज संघटना, विविध सामाजिक संघटना, सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व्यक्तिशः शुभेच्छा देण्याकरिता कला क्रीडा क्षेत्राचे गणमान्य, अनेक विभागाचे अधिकारी, नागरिक इत्यादी सचिन बनगिनवार यांच्या निवासस्थानी पोहोचून शुभेच्छा देत होते. तसेच सचिन बनगिनवार यांचे आप्त स्वकीयांनी सुद्धा शुभेच्छा देण्याकरिता हजेरी लावली. तर काल रात्रीपासूनच सोशल मीडियावर अनेकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.